प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.
संगमनेर तालुक्याच्या पठारातील डोंगराळ भागातील वनकुटे गाव इथं नेटवर्क उपलब्ध नसल्यानं गेली काही दिवसांपासून संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे. अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींचंही याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. वनकुटे हे गाव नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर आहे. तर या गावची लोकसंख्या 3500 दरम्यान आहे. पेंबरेवाडी या ठिकाणी BSNL या सरकारी कंपनीचा टॉवर झालाय आणि हे गाव नेटवर्क क्षेत्रात आले. त्यामुळं नागरिक एकमेकांच्या अगदी संपर्कात आलेत. तर डिजिटल युगामध्ये वावरत असताना शासकीय सेवेचा लाभ घेताना ऑनलाईनचा मोठा फायदा गावाला झालाय. मात्र कालांतरानं ही सेवा विस्कळीत झाली असून नागरिकांना डिजिटल युगामध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. या समस्येप्रकरणी अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींनाही वेळोवेळी कळूनही ते जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करतायत, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. BSNL ही सरकारी कंपनी असल्यामुळं आणि महागाईच्या काळात माफक दरामध्ये सेवा उपलब्ध करून देत असल्यानं घारगाव, बोरबन, कोठे, वनकुटे, भोजदरी, पेंबरेवाडी, दारसोंडवाडी, खांडगेदरा या भागामध्ये BSNLचे अनेक ग्राहक आहेत. मात्र अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळं BSNLची स्थिती म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे. त्यामुळं तातडीनं या भागातील सेवा सुरळीत करावी, अन्यथा नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं जाईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी संबंधितांची राहील, असा इशारा वनकुटे गावचे माजी सरपंच सुरेश हांडे, पोलीस पाटील भरत पोखरकर, ज्येष्ठ कार्यकर्ते रामचंद्र हांडे, भीमाजी पाबळे, सीताराम हांडे, संदीप हांडे, अशोक हांडे, शांताराम पोखरकर यांसह गावातील नागरिकांनी दिलाय.
वनकुटे गाव तसं हे डोंगराळ, जवळजवळ 30 ते 40% आदिवासी विभागातलं गाव आहे. दुर्गम विभागात गाव असल्यामुळं या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मोबाईलची सुविधा नाही आहे. एक वर्षापूर्वी, 1.5 ते 2 वर्षापूर्वी या ठिकाणी BSNLचा टावर झालेला आहे. अद्याप हा टावर बंदच आहे. वास्तविक पाहता पाहुण्यांशी काही घटना घडत असेल, वाईट घटना, तर कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी संपर्क करता येत नाही. या ठिकाणी कामगार पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, यांनी अनेक वेळा आमदारांच्या, पुढाऱ्यांच्या, त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांची सगळ्यांशी गाठीभेटी घेतल्या, परंतु अद्यापर्यंत ह्या टावरचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु अद्यापर्यंत ही सेवा बंद आहे. वास्तविक पाहता आमच्याकडे जे दळणवळण आहे, ह्या दळणवळणाच्या सुविधांमध्ये पाहिलं तर काही वाईट घटना घडत असताना संपर्क होत नाही आणि रस्त्याची तर फार दुरवस्था आहे आणि एखाद्या गाडीवर जर न्यायचं ठरलं तर ते पेशंट दगावण्याची शक्यता असते. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्हाला मोबाईल सुविधा असताना या ठिकाणी BSNLची कोणत्याही प्रकारची रेंज नाही आहे. आज जवळजवळ जो पेंबरेवाडीला टावर झालेला आहे तर त्या ठिकाणी 4 दिवस या ठिकाणी तो टावर बंद आहे. म्हणजे टावरची सुविधा उपलब्ध असताना सुद्धा त्या ठिकाणी शासन त्या ठिकाणी लक्ष देत नाही आहे आणि म्हणून या ठिकाणी लोकांचे फार हाल होत आहे. आणि म्हणून मी त्यांना विनंती करेल की आपण लवकरात लवकर दिवाळीपूर्वी याकडे लक्ष द्यावे आणि लोकांना सुविधा उपलब्ध करून द्यावी ही विनंती.
अन्यथा.
अन्यथा घारगाव या ठिकाणी रास्ता रोको अशा प्रकारचं मोठं आंदोलन केलं जाईल, याला जबाबदार शासनच राहील अशी मी गावातर्फे आणि सर्व कर्मचाऱ्यांतर्फे विनंती करतो आणि शेवटी शासनाने अशा प्रकारची चांगली दखल घ्यावी ही विनंती.
Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.